लाल लांगेचा पैलवान आहे तो, एका पायात निकाम लावलेला शरद पवार, गोरा गोमटा देखना पैलवान, कुस्ती आखाड्यातला ह्यो शरद पवार.
लवळे वस्ताद पंचायत.
राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब त्या नाव जरी घेतलं तर काटा मारतो अंगावर. आणि हा कुस्तीतला शरद पवार. अजित पाटील सायाचा पैलवान, संग्राम पाटील सेनादल, सुबोध पाटील शिवराम दादा. चला आत या. शांतता बघावी, शिस्त बघावी. पुसे सावलीला वर्षानुवर्ष मैदान चालतंय, वर्षानुवर्ष. ए रुकना ऐकता आता मी एकटा सांगतोय, हा गपचीत आहे. अगदी लवादच नियम द्यायला तिथे.
धन्यवाद धन्यवाद.
हॅलो, अरे दुकान चालवायची नाही का? कुंडी घ्यायची आता. कुंडी कुंडी घ्यायची, प्लॅस्टिक कुंडी असते नाही गाडी लावायची, ती घ्यायची. मग घेऊन येतोस का तू?
शाहीराम निर्णय घ्या.
बरं, एवढं कुस्ती झाली मग तोपर्यंत नाही ना व्हायची पण मोडक्यात. हा, बंद बंद होते ते, बंद झाले असतील एवढे.
हा चला खरं घ्या, खरं घ्या, चला परत समोरासमोर कुस्ती लागत्या.
बघून ये की मग तू जाऊन बघून ये की जाऊन.
चला
तरी पण इकडे असल्या बार.
चौदंडी चालू झाल्या.
हा,
अजित पाटील शरद पवार कुस्ती लागल्या. आता फक्त शहाजी नाना आणि आप्पा कदमा थापते.
बघून ये एकदा, बघून ये.
आप्पा ही कुस्ती घ्या तुम्ही घ्या.
ये ना एकदा. हॅलो, ये ना बघून एकदा तरी पण. अरे अभिमान आहे का?
अरविंद लवळे इकडे पंचायत हात वरती घालून अरविंद लवळे जिथं जिथं कुस्त्या तिथं तिथं अरविंद लवळे
अरे उद्या पाहिजे पोरांना, पाहिजे शाळेत लागायचे. पोरांना पाहिजे शाळेत लागायचे ना.
जातीला हजार अंतर आहे.
9 वाजता. अरे दुकान एवढं लवकर कुठं बंद होतं?
कुस्त्या मात्र कुस्त्या घेते.
झाड उभं लावून काय
कष्टाचा पैसा कष्ट करणाऱ्या पोरांना जावा. एक नंबरचे दोन्ही पैलवान चला.
तेवढा तू तरी म्हणलं.
एक नंबरच्या कुस्ती
बरं बरं, चालेल.
माननीय आमदार प्रभाकरजी घारगे साहेब यांच्या वतीनं 1 लाख रुपये आम्हाला कुस्ती लागणार आहे.
आणि घारगे साहेबांचे बंधुराज आहे तिथं प्रकाश घारगे, त्यांच्या हस्ते कुस्ती लागणार. रामाच्या बरोबर लक्ष्मण होते म्हणून रावणाची लंका सर झाली, पण रावणाचा सख्खा भाऊ विभीषण इकडे होता. हा इतर सर्व व्यासपीठातील शरद पवार आक्रमण झालेला आहे. हस्त बांधलेले शरद पवारला अजित निघून जातोय. बाजूचे जपून बसायचे बरं का, आपापल्या जोखमदारीवर हित बसणार असला तर उद्या बेडवर बसायला गेला वाट नाही. दोन कुस्त्या या 21व्या शतक आधुनिक चाललेले आहे, टेक्नॉलॉजी आलेली आहे, कुस्ती गतिमान चाललेली आहे. 3-3 मिनिटाचे दोन राऊंड आल्या, 3 मिनिटात उभा राहता येत नाही ती कुस्ती होत्या, अशी कुस्ती आहे. काळाच्या अनेक खेळ नामचे झाले, अनेक खेळ. अतिशय नम्र पैलवान दोघंही, दोघंही अतिशय विनयशील पैलवान आहे.
जास्त जास्त नाही केलं.
कब्जा घेतला शरद पवारना. पारगावचा पोरगा, कुठलं पारगाव? पैलवानाचं पारगाव. लीला पारगावकर, मैत्री पारगावकर, शिवाजी पारगावकर, नाता पारगावकर. नाता पारगावकर किती मोठे पैलवान, मारुती माने नाता पारगावकर, नाता पारगावकर मुन्ना सोगी, नाता पारगावकर दिनकर दयाई, नाता पारगावकर हजरत पटेल, अशा कित्येक मोठ्या कुस्त्या नाताजी पवार पारगावकरांच्या झाल्या. आणि 6 फुटाच्या वरती सुबोध पाटील. तब्येत बघा, तब्येत बघा नुसती. वारलेला महाबली सतपालच्या पट्ट्याला मारला. सतपालनं सगळ्या महाराष्ट्राला आव्हान दिलं होतं. अगदी दादू चौगुलेचं आव्हान सोपून लावलं, कित्येक पैलवान शब्बा मुन्नाचं आव्हान सोपून लावलं. युवराज पाटील पुढे आले आणि 11 जानेवारी 77 ला बेळगाव मुक्कामी कुस्ती ठरली हरिविराजा रामाची. आणि हरिविराजा रामाने सतपालला मारला. अशा सतपालच्या पट्ट्याला परवा या सुबोध पाटलांना वारणेवरती मारला 13 डिसेंबर. हा वरती सुबोध सैनी टाकळीचा पोरगा, पाणी तब्येतीचा, एवढ्या वजनाची स्पीड कुस्ती असणार. संग्राम सेनादार आद्या
म्हातारा नेला नेला तुझा.
असा खेळा आला संग्राम पाटील आमशी राजर्षी शाहूराजांची नगरी करवीर नगरी नाही कुस्ती माती जायला वेळ लागला असता. राजर्षी शाहूराजांनी त्यावेळी संस्थानिक असताना कुस्तीला जगवलं जागवला. 26 जून 1874 चा जन्म, 84ला दत्तक गेले करवीर संस्थानला. 94ला तर कोल्हापूर गाडीचे सूत्र घेतले हातात आणि 1895ला मोतीबाग तालमीची स्थापना केली. नाना राशी शाहूराय 1906ला विलायतीला गेले फॉरेनला आणि रोमला एक मैदान बघितलं आणि त्यावेळी ठरवलं असं मैदान बांधून काढेल की माझ्या करवीर नगरीचा पूर्ण जगाला अभिमान वाटावा. आणि शाहू खासबागचा पाया घातला 1906ला. 1912 मैदान बांधून पूर्ण झालं. उद्घाटनाची कुस्ती घेतली गुलाब मेहरदीन आणि इमाम बख्श. जगत गामाचे बंधू. इमाम बक्षला पाडल्याशिवाय गामा बरोबर कुस्ती लागायची नाही, पण इमाम बक्षला कुणीही पराभूत केला नाही. असं जागतिक घराणा, जागतिक घराणा गामा घराणा.
सोडणार नाही आता म्हणा.
इमाम बक्षला तर 6 मुले ते
हो मग काय जगाला गेली का?
भोला, आझम, असलम, गोगा, अक्रम आणि हसो.
अहो आतून घ्यायचं म्हटलं तर
19व्या वर्षी तर भोला जगज्जेता झाला. जगज्जेता.
अरे बघा की काय
गोगा पंजाबीच्या तर कुस्त्या माहित आहे. गोगा पंजाबी श्रीपती खंडलारे, गोगा पंजाबी हिंदकेसरी गणपत अंदरग्रामा, गोगा पंजाबी सादिक पंजाबी, अशी जागतिक कीर्तीचे पैलवान त्या घराण्याने दिली.
कुस्ती झाली
असे होते जगज्जेता गामा. कित्येक मोठा सगळा इतिहास दाखवते. आजची पोरं म्हणतात मला लई गरीब आहे, माझा वडील मोलमजुरी करून मला कवा पैलवान करणार. मारुती मानेचा इतिहास घ्या. कवठे पिरान वारणेच्या काठावर बसलेला आप्पा. आजची पोर गरिबीचं लय सहन करत्यात. एक किस्सा सांगतो, धामणी पाडेला जशा हात कुस्त्या होतात ना तशा त्यावेळी कुस्त्या व्हायच्या. आणि मारुती माने भाऊनी सायकल काढली गावात भाड्यानं, स्वतःची सायकल गेला एक इकडे येताना एवढी बिकट परिस्थिती. 4 दिवस फिरले या मैदानावर त्या मैदानावर, कुठं कुस्त्या लागल्या कुठं लागल्या नाही, आणि कवठे पिराण गाठलं. सायकलवाल्या जवळ आले तर ऐकता का हो सरपंच, ऐकता का? आणि सायकलवाल्या जवळ आले आणि म्हणाले, अण्णा माझं भाडं किती झालंय? सायकलवाला म्हणाला 5 रुपये मारुती बाहेर भाडं झाले. डोबऱ्याला काकेतनं छडी टांग लावण्याचा प्रयत्न आणि कब्जा घेतला. पुन्हा किल्ली करून नेलेला मंगेश माने. दुहेरी पट, दुहेरी पट, टाळ्या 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 टाळ्या. आणि कुस्ती बाहेर आहे. त्याच्या होताला प्रगती काय झाले मग आप्पा आप्पा त्या मंगेश मानेचं तोंड रक्ताना माकडे आहे बघा. नाही ना, हा याला म्हणायचं पहिला करा की टाळ्या तशा पोरांना, तशा पोरांना करायचं, जुना करायच्या टाळ्या, याला म्हणायचं पैलवान. हा मर्द को दर्द नहीं होता. असा मंगेश माने रहिमतपूर नगरीचा पैलवान, हिंदकेसरी महाराष्ट्र केसरी अभिजित टक्केचा पट्टा, उपहिंद केसरी झाले आणि परत हिंद केसरीला गळवणी घातल्या अभिजित टक्केला. 3 वेळा फायनल आले, 3 वेळा महाराष्ट्र केसरी अधिवेशनामध्ये. या महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी 1961 पासून चालू झाला आणि 1961 ला सहावा अधिवेशन होता छत्रपती संभाजीनगरला. तारीख होती 26 नोव्हेंबर 1961 ला.
ए बापू, हे पाणी देतो. पाणी द्या, पाणी द्या.
26 नोव्हेंबर 1961 या महाराष्ट्राचे पहिले महाराष्ट्र केसरी दिनकर भरारी झाले.
भाऊंचा इतिहास सांगत होतो मगाशी, मारुती माने भाऊंचा. सायकलवाला म्हणजे 5 रुपये भाडं झालेला आहे मारुती. डोळ्यातनं घळा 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 पाणी यायला लागला आणि भाऊ म्हणाले, अण्णा माझ्याकडे 3 रुपये, सायकल लाव, गप तालमी जा, ते 3 रुपये काय तर खा. आता मारुती माने भाऊंची जडणघडण चालू झाली 1962ला. आणि असमर्थ असताना मंगेश माने रहिमतपूर, शिवराम दादा तालीमपुरे या पैलवानाला विजय घोषित करण्यात आलेला आहे. टाळ्या करा मंगेश माने. ए मंगेश बक्षीस घेऊन जा. एक नंबरची कुस्ती जोडायची आहे. मानेचा कस काढतो शरद पवार. शरद पवारने कब्जा मजबूत केलेला आहे. छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे. शिस्तबद्धता, शांतता कशाला म्हणायची, याला म्हणायची. सुरेश बापू गावाला गाव पण आला. शरद पवारनं घुटना ठेवलेला आहे.
वस्ताद फिरत राहा,
अरविंद लवळे तिथं सरपंच आहे.
वस्ताद फिरत राहा.
पैलवानाची मान, बैलाची मान, हत्तीची मान, सापाची मान, कोंबड्याची मान, अगदी बोकडाची मान सुद्धा मजबूत असावी लागते. मानावर राहू गेला की बोकडाचा जीव जातो. तसंच पैलवानाच्या मानावरती मानातला जीव गेला की पैलवान संपला, याचा अर्थ असा होतो. मान, मान आहे तर मान आहे, मान आहे तर सन्मान आहे, मान आहे तर प्रतिष्ठा आहे, मान आहे तर इतिहास आहे. अशा मानावरती शरद पवारना घुटना ठेवला होता. चला, हजार वर्षाला खेळलो. अगदी सुरुवातीपासून सांगतोय, कुठल्या खेळाची नक्कल नाही कुस्तीमध्ये, कुठल्या खेळाची कॉपी नाही. व्यासपीठ सगळं सांगितलेला यायचं आहे. ही कुस्ती माननीय माजी आमदार माननीय प्रभाकरजी घाटगे साहेब यांच्या वतीनं 1 लाख रुपये इनामाला त्यांचे बंधू प्रकाशजी घाडगे साहेब यांच्या शुभ हस्ते आणि सर्व मान्यवर मंडळींच्या हस्ते कुस्ती लागणार आहे.
वाजे सर, वाजे सर.
हा जोडा या प्रकाशजी घाडगे साहेब आत्या, चंद्रकांत दादा आत्या, बापूसाहेब माने पंच, बापूसाहेब माने आणि बापूसाहेब चव्हाण अशी दोन पंच लागणार. चला या त्या सर्व मान्यवर व्यासपीठ सगळं आत यायचं आहे.
बापू कुस्ती करा म्हणा.
घोटला ठेवलेला आहे. उचल वर धर, ते काय गाडीचं चाक अडकलेला आहे. मस्त पाण्यात बसलेले आहे, धरून उठवायचा असा आहे. अहो ज्याचं त्याला माहित आहे आज काय करायचं काय नाही. तेवढी पहिलवानकी सोपी असती तर बापूसाहेब चव्हाण आत्या आत्या बापूसाहेब चव्हाण, कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक. चला सुबोध पाटील, बलदंड ताकदीचा पैलवान, हात वरती करा सुबोध पाटील. तब्येत बघा, तब्येत बघा आणि ठरवा माझ्या घरात असं तयार करणार म्हणून. आणि कुस्ती जोडली जात्या. ही कुस्ती विजय बापू तिला न्या त्या. कुठे विजय बापू?